रेल्वे तिकीट आरक्षण केंद्रावर छापेमारी, मुंबई कनेक्शन समोर तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील रेल्वे तिकीट आरक्षण केंद्रावर रेल्वे सुरक्षा फोर्सच्या विशेष तपास पथकाने छापेमारी केली. या छापेमारीत तेरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारभारात मुंबईच्या एका व्यक्तीचे कनेक्शन समोर आले आहे. रेल्वे तिकीट आरक्षणातून काळाबाजार करणाऱ्या वळणीवर आणण्यासाठी अँटी टोटिंग फोर्स म्हणजे तिकीट दलाली विरोधात विशेष तपास पथक कार्यरत आहे. या पथकाला अक्कलकुवा येथील पोस्ट ऑफिसच्या प्रवासी आरक्षण केंद्रातून रेल्वे तिकिटांचा काळाबाजार केला जात असल्याची गुप्त माहिती प्राप्त होती. यावरून विशेष तपास पथकाचे अधिकारी संतोष सोनी यांनी काल सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अक्कलकुवा पोस्ट ऑफिसच्या रेल्वे प्रवासी आरक्षण केंद्रात अचानक छापेमारी केली. सहाय्यक निरीक्षक Mahesh Mali, R P F constable Narendra Patil यांचीही तपास पथकात सहभाग होता. छापेमारीत रेल्वे तिकीट आरक्षणाच्या कक्षात कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आले. फैजान उर्फ खलिफा असे त्या संशयिताचे नाव आहे. पथकाने तपासणी केली असता त्याच्याकडील सॅमसंग कंपनीचा मोबाईलमधून तेरा लाख बत्तीस हजार रुपयाचे प्रिंट काढलेले तीनशे चोवीस जे सी आर टी म्हणजे आरक्षित प्रवास तिकीट आढळून आले. यात प्रवास करून झालेल्या अकरा लाख सोळा हजार रुपयांचा तिकिटांचा आणि प्रवास बाकी असलेल्या सव्वा दोन लाखाच्या शेहेचाळीस तिकिटांचा समावेश असल्याचे समजते. अक्कलकुवा पोस्ट ऑफिसच्या प्रवासी आरक्षण केंद्रावर कार्यरत असलेल्या सदर व्यक्ती पोस्ट ऑफिस अथवा रेल्वे विभागाकडील अधिकृतपणे नियुक्त नव्हता, असे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. छापेमारीत तपास प्रथमदर्शनी आढळले. आरक्षित तिकीट बनवायचे आणि ते कमिशनवर मुंबईतील व्यक्तीला विकायचे असा कारभार अक्कलकुव्यातील या केंद्रावर चालू होता. तसेच आरक्षण करून देताना प्रवाशांकडून प्रत्येक तिकिटामागे जादा दर आकारणी करून गैरकारभार केला जात होता. मुंबईतील व्यक्तीच्या मागणीनुसार या खलिफा आरक्षित तिकीट बनवून पुरवायचा. रेल्वे तिकीट दलाली विरोधात कारवाई करणाऱ्या पथकाने मुंबईत एप्रिल दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या आठ महिन्याच्या कालावधीत एकशे सात गुन्हे दाखल केले असून एकशे अठ्ठावीस जणांना धरपकड केली आहे. त्या काळाबाजाराचे धागेदोरे नंदुरबार जिल्ह्यात पोचले आहेत काय, हा प्रश्न अक्कलकुवा प्रकरणामुळे चर्चेत आला आहे. नंदुरबार रेल्वेच्या इतिहासातील बहुधा ही अशा प्रकारची कारवाई प्रथमच होत आहे आणि म्हणूनच जिल्हावासियांनी या प्रकरणाकडे लक्ष वेधले गेले आहे. Bureau report, M D T V news, Nandurbar.